दरम्यान पाकड्यांचं फतेह वन नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे. पाहूयात या संदर्भातला अधिकचा तपशील. फतेह लहान पल्ल्याचं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. अगदी एकशे पन्नास किलोमीटर पर्यंत मारा करण्याची त्यात क्षमता आहे. पाकिस्तानमध्ये विकसित क्षेपणास्त्र म्हणून त्याची ओळख आहे. जमिनीवरून जमिनीवर हल्ला करण्याची क्षमता तो ठेवतो. फतेह टू पेक्षा अधिक तो प्रगत आहे. दरम्यान हरियाणातल्या सिरसामध्ये पाकिस्तानचं क्षेपणास्त्र नष्ट करण्यात आलेलं आहे. फतेह वन क्षेपणास्त्र नेस्त नाबूद करण्यात आलंय. काही मिनिटातच पाकिस्तानी क्षेपणास्त्र हवेतच गार झालंय. भारताच्या अनेक हवाई तळांवर हल्ले करण्यात आले. भारत आणि पाकिस्तानच्या तणावादरम्यान एक मोठी माहिती ती म्हणजे पाकिस्तानकडून दिल्लीवर क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हरियाणातल्या सिरसामध्येच पाकिस्तानचं क्षेपणास्त्र पाडण्यात आलेलं आहे, निकामी करण्यात आलेलं आहे. पहाटेपासून भारत आणि पाकमध्ये जोरदार हवाई हल्ले सुरू होते. पाकिस्तानकडून भारतावर क्षेपणास्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. फतेह वन क्षेपणास्त्राद्वारे पाकनं भारतावर हल्ला केला. पाकिस्तानकडून भारताच्या अनेक हवाई तळांवर हल्ले करण्यात आले. Jammu airbase, Udhampur airbase, Pathankot airbase, त्याचबरोबर श्रीनगर एअरबेस आणि बियास एअरबेसवर पाककडून हल्ला करण्यात आल्याची माहिती मिळते.